नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता 8वी NMMS परीक्षेसाठी असणारे घटक क्रमांक 2 आहे समांतर रेषा या घटकातील काही प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मित्र हो, सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या एकाच बाजूचे आंतरकोन टिंबटिंब असतात. आता तुम्हाला माहिती आहे आंतरकोन हे एकाच बाजूला असताना आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही किती येते? 180 अंश येते. म्हणजेच ते काय असतात? पूरक कोन असतात. इथे पर्याय दिलेत कोटिकोन, एकरूप, विशाल कोन, तर त्याचा पर्याय आहे पूरक कोन असतात. म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश भरत असते. पुढील प्रश्न क्रमांक 2 आहे पहा, रेषा ए समांतर रेषा बी व रेषा पी छेदिका आहे तर एक्स बरोबर किती? या ठिकाणी एक्सची किंमत आपण काढणार आहोत. रेषा ए आणि बी समांतर आहे. आकृतीमध्ये दिलेल्या माहितीनुसार पहा, हे या कोनाचं माप 8x आहे आणि दुसऱ्या कोनाचं माप x आहे, परंतु ही जी कोनांची जोडी तयार झालेली आहे ते आंतरकोन आहेत. मग मित्र हो, तुम्हाला माहिती आहे आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. म्हणजेच 8x अधिक x बरोबर 180 येणार आहे, कारण हे काय आहेत? आंतरकोन आहेत. इंटेरियर अँगल त्याला आपण म्हणतो आंतरकोन. आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 आहे. आता 8x अधिक x बरोबर किती आलं? म्हणून 8 आणि 1 9x बरोबर 180. आता 9 आणि x मध्ये कोणती क्रिया आहे? गुणाकार क्रिया आहे, म्हणून 9 काय होईल? उजव्या बाजूला भागाकार क्रियेत जाईल. म्हणजे 9 न जर भागलं तर 9 दुनी 18, म्हणजेच x बरोबर किंमत किती येईल? 9 दुनी 18, 0 0, म्हणजे पर्याय क्रमांक काय असणार आहे? 2 असणार आहे. एक्सची किंमत किती आलेली आहे? 20 आलेली आहे. प्रश्न क्रमांक 3, रेषा एल ही रेषा एम व रेषा एनची छेदिका आहे. रेषा एम समांतर रेषा एन असल्यास एक्स बरोबर किती? आता ही रेषा एल आहे, एल व एम ची काय आहे? छेदिका आहे. या दोन रेषा आहेत यम आणि एन काय आहेत? समांतर आहेत. आता इथं आपल्याला एक्सची किंमत द्यायची आहे. इथे दिलेले कोन दिलेले आहेत पहा. एका कोनाचं माप आहे 2x अधिक 30 आणि दुसऱ्या कोनाचं माप आहे 3x अधिक 10. परंतु मित्र, हे दिलेले कोन कोणत्या प्रकारचे आहेत? तर हे दिलेले कोन काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत. आणि व्युत्क्रम कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणून ते एकरूप असल्यामुळं आपण या कोनाचं माप या कोनाबरोबर लिहू शकतो. म्हणजेच काय झालं? 3x अधिक 10 बरोबर 2x अधिक 30. कारण हे कसले कोन आहेत? व्युत्क्रम कोन आहेत. आणि व्युत्क्रम कोन काय असतात? एकरूप असतात. आता काय करूया, स्वरूप पद एका बाजूला घेऊया. एक्स एक्स या ठिकाणी 3x, या 2xचं पद जर डाव्या बाजूला घेतलं तर काय होईल? वजा 2x बरोबर 30 तसंच राहील. हे 10 इकडं अधिक मध्ये आहे ते जाईल वजामध्ये. आता 3x मधून 2x जर वजा केले तर काय राहिलं? 1x. आणि 30 मधून जर 10 वजा केले तर उत्तर आपल्याला किती येते? 20 उत्तर आलेलं आहे. म्हणजे याचं एक्सची किंमत असणार आहे एक्स बरोबर 20. पुढील उदाहरण, सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू आणि रेषा एल समांतर रेषा एन दिलेल्या कोनांच्या मापावरून कोन ए व कोन बीच्या किमती अनुक्रमे कोणत्या आहेत? 2020 साली परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. मित्र, हे दिलेले जे कोन आहेत, आता इथे मापं दिलेले आहेत बघा, या कोनाचं आणि या कोनाचं माप. आता याचा संगत कोन या कोनाचा संगत कोन हा होईल आणि त्याचा विरुद्ध कोन हा होणार आहे. म्हणजेच या कोनाचं माप किती येणार आहे? 31x अधिक 11 येईल. आणि आता हे तयार झालेले दोन कोन आहेत, हे दोन कोन काय आहेत तर संगत कोन आहेत आणि संगत कोन एकरूप असतात. आता याच्यावरून आपण काय करणार आहे, सर्वप्रथम एक्सची किंमत काढणार आहोत. 37x वजा 7 बरोबर 31x अधिक 11. हे संगत कोन आहेत, संगत कोन एकरूप असतात. आता एक्सची पदे एका बाजूला घेऊया. 37x 31 डाव्या बाजूला आल्यावर काय झालं? वजा 31 11, हे वजा 7 आहे, उजव्या बाजूला गेलं अधिक 7 झालं. आता 37x मधून 31 गेले म्हणजे 37 मधून 31 गेले किती राहिले? 6x. आणि 11 आणि 7 18, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं तर एक्स बरोबर 18 छेद 6, म्हणजे 6 त्रिक 18, एक्सची किंमत 3 आली. आता आपण काय करूया, कोनाचं माप काढूया. पहा, या कोनाचं माप जर काढलं तर काय होईल, 31x अधिक 11 बरोबर 31 गुणिले एक्सची किंमत आहे 3 अधिक 11, 3 1 3, 3 त्रिक 9 अधिक 11 बरोबर 3 आणि 1 4 आणि 9 आणि 1 10, म्हणजे याचं माप काय झालं 104 अंश. आता याचं माप जर 104 अंश असेल तर हे दोन कोन आहेत ते रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजेच ए कोनाचं माप किती झालं 76, 76 आणि 104 180 किंवा 180तून 104 जर वजा केलं तर 76 येते. आता पहा या ठिकाणी याचा एचा विरुद्ध कोन हा आहे, म्हणजे याचं माप किती आलं 76, म्हणजे कोन एचं माप आहे 76 अंश. आता हे दोन कोन आहेत हे आंतरकोन झालेत, याचं माप 76 आहे म्हणजे याचं माप 104, किंवा या कोनाचा संगत कोन हा असल्यामुळे याचं माप झालं 104. आता हे दोन कोन आंतरकोन आहेत म्हणजे बीचं माप झालं 76, म्हणजे कोन ए बरोबर 76 आणि कोन बी बरोबर 76, म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय असणार आहे 2. मार्च 2020च्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणाऱ्या आंतरकोनांच्या एका जोडीतील कोनाचे माप 2x अंश आणि 3x अंश असेल तर त्या कोनांची मापे कोणती? 2021 साली हा आलेला प्रश्न आहे. तर आता हे आंतरकोन आहेत आणि आंतरकोन असतील तर आपल्याला मित्र माहिती आहे आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती येते 180 अंश. 2x अधिक 3x बरोबर 180. हे काय आहेत? आंतरकोन आहेत. आता 2x 3x किती झालं पहा, 5x बरोबर 180, म्हणून x बरोबर 180 छेद 5. आता 5 न भाग जर घालवला, 5 त्रिक 15 राहिले 3, 30 झालं, 5 सक 30, म्हणजे तिथे एक्सची किंमत किती आलेली आहे 36 किंमत आलेली आहे. यावरून अनुक्रमे कोणांची मापं काय असतील? 2x म्हणजे काय आलं पहा, 2x बरोबर 2 गुणिले एक्सचं माप आहे 36, 36 दुनी 72 अंश. दुसऱ्या कोणाचं माप दिलेलं आहे 3x अंश, म्हणजेच 3 गुणिले 36, 36 त्रिक 108 अंश. म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय आहे. पुढील उदाहरण आहे पहा, रेषा यल समांतर रेषा यम व त्यांची छेदिका यन आहे, तर एक्सची किंमत काढा. आता या ठिकाणी एल आणि यम ह्या दोन समांतर रेषा आहेत, त्यांची छेदिका यन आहे. या ठिकाणी दिलेले जे कोन आहेत ते पहा, या कोनाचं माप आहे 5x अधिक 10, दुसऱ्या कोनाचं माप आहे 3x वजा 6. आता हे दिलेले कोन कसले आहेत तर हे आंतरकोन आहेत आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज आपणास माहिती आहे किती येते, 180 अंश. म्हणून 5x अधिक 10 अधिक 3x वजा 6 बरोबर 180 अंश, कारण हे काय आहेत, आंतरकोन आहेत. आता काय करणार आहोत आपण, सर्व पदांची बेरीज. 5x 3x किती आलं, 8x, 10 अधिक 10 वजा 6, 10तून 6 गेले किती राहिले, 4 अधिक 4 राहिले बरोबर 180 अंश. म्हणून 8x बरोबर 180, हे 4 बेरजेत आहे, या ठिकाणी वजाबाकी जाईल, म्हणून 8x बरोबर 176 येईल. बघा 180 मधून 4 गेले 176, 8 आहे गुणाकारात, तिकडे जाताना कुठं जाईल भागाकारात, म्हणजे 176 भागिले 8, 8 1 8, 8 दुनी 16 राहिले 1, 8 दुनी 16, म्हणजेच एक्सची किंमत आहे ती किती आली आपली, तर 22 किंमत आलेली आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 2. प्रश्न 7, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदला असता होणाऱ्या संगत कोनांच्या किती जोड्या, आता संगत कोन आहेत, संगत कोनांच्या किती जोड्या एकरूप असतात, 2019 रोजी विचारलेला हा प्रश्न आहे. तर आता संगत कोनांच्या 4 जोड्या असतात आणि ते चारही जोड्या एकरूप असतात, मग पर्याय क्रमांक आपला काय आहे, 2. पुढील प्रश्न आहे, दोन समांतर रेषा परस्परांना किती बिंदू छेदतात? तर समांतर रेषा मित्र हो आहेत त्या एकमेकींना कुठेही छेदत नाहीत, म्हणजे त्याचा पर्याय काय येईल, 0 बिंदूत छेदतात. म्हणजे ते 1 2 अनंत असे पर्याय दिलेले आहे, तर त्याचं उत्तर आहे 0.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर व्युत्क्रम कोनांच्या जोड्यांचे संगत कोनांच्या जोड्यांच्या एकूण जोड्यांशी गुणोत्तर किती? तर आता माहिती आहे आपल्याला व्युत्क्रम कोनांच्या जोड्या किती असतात, तर व्युत्क्रम कोनांच्या 2 असतात आणि संगत कोनांच्या जोड्या किती असतात, 4 असतात. म्हणजे गुणोत्तर आहे 2/4. समान संख्येनं जर भाग घालवला बे एक बे, बे दुनी 4, म्हणजे याचं गुणोत्तर आहे ते 1:2. मग पर्याय क्रमांक आहे तो 4. त्यानंतर पुढे दिलेलं उदाहरण आहे पहा, सोबतच्या आकृतीत रेषा एल समांतर एम आहे व त्यांची छेदिका एन आहे, तर आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. आता हे दिलेले कोन कोणत्या प्रकारचे आहे, तर दिलेले कोन हे आहेत ते आंतरकोन आहेत आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज आपणास माहिती आहे किती येते, 180 अंश, म्हणजे 13x अधिक 50 बरोबर 180 अंश हे आंतरकोन आहेत. आता या ठिकाणी 50 दिलेलं आहे, ते उजव्या बाजूस जाताना काय होईल, 13x बरोबर 180 वजा 50 म्हणजेच 13x बरोबर 130 येईल. आणि एक्सची जर किंमत आपण काढली तर 130 हे 13 गुणाकारात आहे ते कुठं जाईल, भागाकारात. 13 एके 13 आणि शून्याचे 0 म्हणजे एक्सची किंमत किती आली, 10 आलेले आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. मित्रो, या ठिकाणी आपणास 10च उदाहरणं सोडवून दिलेले आहेत. या प्रकारची उदाहरणं या घटकातील अभ्यासा, चांगली तयारी करा. सर्वांना धन्यवाद.